नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खाली हात करा, हात खाली करा. आपण आज असा ठराव करू एकमतानं की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये संजय विशाल पाटील संजय काकाच्या विरुद्ध जो उमेदवार आहे त्या विशाल पाटलाला आजच्या सभेमध्ये एक मताने पाठिंबा दिला असा आपण जाहीर करतो. पत्रकारांनी लक्षात ठेवावं की आजची जी मिटिंग आहे ती संजय काकाच्या विरोधात विशाल पाटील असा जो सामना होणार आहे त्या सामन्यामध्ये आमची आजची सभा आहे ते विशाल पाटलाला एक मतानं सहमती देते आणि एक मतानं आमचा ठराव पास झालेला आहे अशा प्रकारे मी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला हा लढा असा चालू ठेवावा लागत आहे. येणाऱ्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, पंचायत समिती आहेत, आमदारकीची निवडणूक आहे, ते तीन तीन चार चार आमदार लोक आहेत, ते काही करू शकत नाही, स्वाभिमान कुठं बोलू शकत नाही. परंतु ह्या ह्या निवडणुकीची पार्श्वभूमीमध्ये पुढच्या निवडणुकीची बीजं रोवले सगळं लक्षात ठेवा. पुढे जे काही पंचायत समिती आहे, आमदारकी आहे, ह्या निवडणुका सुद्धा आपला जो गट आहे.